Mandeshnagali चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
दक्षिण सोलापूर तालुक्यात आमदार प्रणिती शिंदे यांचा झंझावाती गाव भेट दौरा. सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आमदार प्रणितीताई शिंदे. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार प्रणितीताई शिंदे या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी यत्नाळ, होटगी, फताटेवाडी, होटगी स्टेशन, आहेरवाडी, बंकलगी, संजवाड, औराद, राजूर, बिरनाळ, होनमुर्गी, सिंदखेड, मद्रे, घोडातांडा आदी गावांना भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की देशातील हुकुमशाही मोदी सरकारच्या धोरणामुळे महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढली. बी बियाणे, खते, औषध यांचे प्रचंड प्रमाण वाढले. शेतीमालाला हमीभाव मिळत नाही, पाण्याचं नियोजन नाही, दुधाला दर मिळत नाही. विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, सोरेन यांना अटक करतात. विरोधी पक्षाचे खाते सील करतात. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संसदेत बोलू देत नाहीत, निलंबित करतात. ही लोकशाही आहे की हुकुमशाही? काडादी साहेबांना त्रास देण्यासाठी राजकीय सुडातून सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली. याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी मी लोकसभा निवडणुकीत उभी आहे. यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. सोलापूर लोकसभेतील पहिली महिला खासदार होण्यासाठी आपण संधी द्यावी, अशी विनंती आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. या दौऱ्यात जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, बाळासाहेब शेळके, अशोक देवकते, राधाकृष्ण पाटील, सुभाष पाटोळे, डॉक्टर सोमनाथ देशमुख, केदार दिंडुरे, निसार कांबळे, नरसप्पा दिंडुरे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, अंबादास करगुळे, लक्ष्मण तळेकर, अप्पाशा मंडोली, रमेश तोरणगी, सिद्धाराम गोळेगार, माणिक एलगेरी, मुजीब शेख, अनंत म्हेत्रे, कय्यूब बलाल खान, हसीब शेख, राजू जाधव, लाला कांबळे, प्रेम राठोड, किरण सुर्वे, पंडित लांडगे, जोहर शेख, शिवराज पाटील, संजय जाधव, धोंडप्पा तोरणगी, तिरुपती परकीपंडला, वरुण सुर्वे, अमोल सिद्ध बळगुंडे, बसू गौसाणे, तुलसीदास राठोड, शाहरुख बलोल खान, राजू इंगळे, वागेश म्हेत्रे, जाफर शेख, राजू गडदे, राजू सगरे, धर्मराज गुंडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी तुम्ही माझं एवढं मोठं स्वागत केला, एवढा मोठा हार आणला जे सी बी मधून, त्यासाठी तुमचे मनापासून आभार मानते. कालच माझी अम, उमेदवारी जाहीर झाली आणि आपण आज माझा हा स्वागत, खरंच आज हे पहिलंच गाव आहे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आणि तुमचं दर्शन देवाचं दर्शन अ, दे- दर्शनासोबत झालं. मी आपले मनापासून अम, आभार मानते, नतमस्तक होते. तुम्हाला माहिती आहे की येणाऱ्या दिवसात आपल्या देशातली सर्वात महत्वाची निवडणूक आहे आणि तुम्ही नेहमी काँग्रेसवर, तुम्हाला माहिती आहे आपलं निवडणूक आहे आपल्या देशातली.
हो शांत.
तुम्ही काँग्रेसवर खूप दिवस, खूप वर्षापासून प्रेम करता, शिंदे साहेबांवर करता, काँग्रेस पक्षावर करता, पण मागच्या दहा वर्षात मागच्या दहा वर्षामध्ये बीजेपीने तुम्हाला फसवलं. मागच्या दहा वर्ष सोलापूरला भाजपचा खासदार मिळाला आणि एक नाही, तो एवढा अकार्यक्षम ठरला की त्यांना दोन द्यावे, दुसरा द्यावा लागला आणि आता तिसरा मिळतच नाही उमेदवार. पण त्यांनी काही काम केलं नाही सोलापूरसाठी, त्यांनी काही काम केलं नाही दक्षिण सोलापूरसाठी. ना तुम्हाला पाणी दिलं, ना शेतकऱ्यांना पीक विमा दिला, ना पिकाला भाव दिला, ना छावण्या दिल्या, ना युवकांना रोजगार दिला. जेवढं काम शिंदे साहेबांनी केलेलं तेवढं काम दोन दोन भाजपचे खासदार करू शकले नाही. त्यांचं पंतप्रधान होता, त्यांचे मंत्री, त्यांचे खासदार, त्यांचे आमदार, तरी तुम्हाला काही मिळालं नाही. महागाई वाढली, तीनशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपये केलं, रोजगार मिळाला नाही, रेशन दुकानात माल नाही, रेशन दुकानात माल नाही, तेल नाही, तांदूळ नाही, निराधारचे डूलचे पैसे तुम्हाला मिळत नाहीये, युवकांना रोजगार मिळत नाहीये. मला सांगा, मागच्या दहा वर्षात बीजेपीने तुमच्यासाठी काय केलं?